शिवसेनेसमोर अस्मानी संकट असताना शिवसेनेची ढाल बनलेल्या आणि आपल्या वक्तृत्व शैलीमुळे राज्यभरात पोहोचलेल्या सुषमा अंधारे कोण आहेत? फुले आंबेडकर चळवळीच्या कार्यकर्त्या म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सुषमा अंधारे यांनी हिंदुत्ववादी शिवसेनेत प्रवेश का केला? शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर त्यांच्यावर टीका का होते? या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. कोण आहेत सुषमा अंधारे? सुषमा अंधारे या शिवसेना उपनेत्या आहेत. अठ्ठावीस जुलै दोन हजार बावीस रोजी त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. आज शिवसेनेत माझ्या लढवय्या साथी आले आहेत असं म्हणत शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सुषमा अंधारे यांचं पक्षात स्वागत केलं होतं. तर आंबेडकरी चळवळीतून आलेल्या सुषमा अंधारे यांनी हिंदुत्ववादी शिवसेनेत प्रवेश केल्यावर प्रतिक्रिया देताना म्हटलं, लोक उगवत्या सूर्याला नमस्कार करतात, पण मी त्यापैकी नाहीये. उद्धव ठाकरेंवर संकटाची वेळ आली असताना भावाच्या खांद्याला खांदा लावून लढण्यासाठी शिवसेनेत प्रवेश करत आहे. मला कोणतीही अपेक्षा नाही. देशाचं संविधान वाचण्यासाठी मला भाजपविरोधात लढायचं आहे, ही आपली भूमिका सुषमा अंधारे यांनी स्पष्ट केली. शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर सुषमा अंधारे यांनी पक्षाशी संबंधित अनेक प्रकरणांवर प्रतिक्रिया दिल्या. किंबहुना पक्षाची बाजू स्पष्ट आणि निर्भीडपणे मांडणाऱ्या सुषमा अंधारे यांनी अल्पकाळात माध्यमाचं लक्ष वेधून घेतल्याचं दिसलं. राजकीय भाषणांमध्ये सगळ्यांची झोप उडवणाऱ्या सुषमा अंधारे यांच्याबद्दल आज आपण जाणून घेत आहोत. सुषमा दगडू अंधारे एक वकील, राज्यशास्त्र आणि समाजशास्त्र विषयाच्या व्याख्यात्या, पुरोगामी व स्त्रीवादी अभ्यासक, भटक्या विमुक्त व आंबेडकरी चळवळीतील सामाजिक आणि राजकीय कार्यकर्त्या, वक्त्या आणि लेखिका आहेत. सुषमा यांचा जन्म पाडोळी मुरुड येथे आठ नोव्हेंबर एकोणीसशे शहात्तर रोजी झालेला आहे. सध्या त्या पुणे येथे राहतात. शिवसेना ठाकरे गट दोन हजार बावीसच्या दसरा मेळाव्यानंतर त्या चर्चेत आल्या. या मेळाव्यात त्यांनी आक्रमक शैलीत भाषण केलं होतं. सुषमा अंधारे यांचा जन्म आजोळी कळंब तालुक्यातील पाडोळी, जिल्हा उस्मानाबाद येथे झाला आहे. सुषमा अंधारे या दत्ताराव गुट्टे या त्यांच्या वडिलांच्या नावाऐवजी आईच्या वडिलांचं नाव लावतात. दगडूराव अंधारे हे त्यांच्या आजोबाचं नाव. सुषमा अंधारे यांचे वडील दत्ताराव गुट्टे हे वंजारी असून आई कोल्हाटी समाजातील आहेत. आईशी लग्न करण्यापूर्वी त्यांच्या वडिलांचे दोन लग्न झाले, पण मूल नसल्यामुळे त्यांनी तिसरं लग्न केलं. त्यानंतर सुषमाचा जन्म म्हणजे मुलीचा जन्म झाल्यामुळे आईवडिलांमध्ये खटके उडू लागले. तेव्हा आजोबांनी सुषमाला आपल्याकडे ठेवून घेतलं आणि सर्व जबाबदारी सांभाळली. शाळेत प्रवेश घेताना पालक म्हणून आजोबांनी त्यांचं नाव सांगितलं आणि सुषमा दगडू अंधारे असं नाव कागदोपत्री नोंदलं गेलं.
सुषमा अंधारे या एम ए बी एड आहेत. त्यांना Marathi, हिंदी, इंग्रजी, राजस्थानी, खडी बोलीसहित भटक्या विमुक्तांच्या बोलीभाषा अवगत आहेत. महात्मा फुले, शाहू महाराज व बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रभाव त्यांच्या विचारांवर आहे. सुषमा अंधारे हे नाव आईकडील असल्याचं त्या सांगतात. त्यांचा सांभाळ त्यांच्या आजोबांनी केला. आजोबा कबीरपंथी होते. त्यामुळे त्यांनी आपल्या मुलीचं नाव कबीरा असं ठेवलं आहे, असं त्या सांगतात. पहिल्याच प्रयत्नात दहावी पास झाल्यानंतर घरातल्यांनी त्यांना एकावन्न रुपयाचं बक्षीस दिलं. ही रक्कम घेऊन आपण लातूरला पुढील शिक्षणासाठी पळून गेलो, असंही सुषमा अंधारे यांनी मुलाखतीत सांगितलं होतं. तसंच उच्च शिक्षण घेत असताना राज्य पातळीवर अनेक प्रतिष्ठित वक्तृत्व स्पर्धा त्यांनी जिंकल्या. त्यातून मिळणाऱ्या बक्षिसांमधून शिक्षणाचा खर्च भागवण्यास मदत झाली. शिवसेनेत येण्यापूर्वी सुषमा गणराज्य संघात काम करत होत्या. राज्यघटनेत नागरिकांना दिलेल्या मूलभूत हक्कांची जाणीव खेड्यापाड्यातील लोकांना व्हावी यासाठी त्या काम करत होत्या. अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी लढण्याची भूमिका मांडणाऱ्या आणि आपल्या भाषणातून संविधानातील हक्कांची जनतेला आठवण करून देणाऱ्या सुषमा अंधारे यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर सर्वांच्या भुवया उंचावल्या. शिवसेनेचा हिंदुत्ववाद तुम्हाला का पटतो, असेही प्रश्न उपस्थित करण्यात आले. या प्रश्नांचं उत्तर त्यांनी आपल्या दसरा मेळाव्याच्या भाषणात दिलं. त्या म्हणाल्या, कठीण आहे. तुमचंच चित आणि तुमचंच पट. एकीकडे तुम्ही म्हणता शिवसेनेने हिंदुत्ववाद सोडला आणि दुसरीकडे म्हणता की सुषमा अंधारे हिंदुत्ववादी शिवसेनेत कशाला गेल्या. ज्याला नांदायचं नसतं त्याला बारा बुद्ध्या सुचतात, यातला हा प्रकार. सुषमा अंधारे या राज्यशास्त्र विषयाच्या प्राध्यापिका आहेत. मात्र इसवी सन दोन हजार सहामध्ये त्या यशदा या प्रशिक्षित संस्थेत समता सामाजिक न्याय विभागात उपसंचालक पदावर होत्या. इसवी सन दोन हजार नऊ ते दोन हजार दहा या काळात मुंबईहून प्रकाशित होणाऱ्या दैनिक लोकनायक या आंबेडकरी चळवळीच्या वृत्तपत्रात त्यांनी पुणे आवृत्तीचे संपादक म्हणूनही काम पाहिलंय. पीएचडीसाठी त्यांनी निवडलेला शोधनिबंधाचा विषय भारतीय राज्यघटनेच्या पुनरावलोकन समितीचे राजकारण असा आहे. सामाजिक कारकीर्द. लातूर जिल्ह्यातील मुरुड हे त्यांचं मूळ गाव. पण सामाजिक चळवळीत अधिक सक्रिय राहता यावं म्हणून त्या पुणे येथे स्थलांतरित झाल्या. सुषमा अंधारे या भटक्या विमुक्त जमाती संघटनेच्या प्रदेश सरचिटणीस आहेत. त्या लक्ष्मण मानेल, बाळकृष्ण रेणके, यल्लप्पा वैदू यांच्यासमवेत भटक्या विमुक्त चळवळीत क्रियाशीलही आहेत. भटक्या विमुक्त जातींच्या मुलांसाठी त्या मोफत स्पर्धा मार्गदर्शन केंद्र चालवतात. त्या भारतभर फुले शाहू आंबेडकर चळवळीतील विचारांच्या प्रचार-प्रसारासाठी व्याख्यानांसाठी भ्रमंती करत असतात. शासकीय नोकरीचा राजीनामा देऊन त्या पूर्णवेळ फुले आंबेडकर चळवळीच्या प्रचार आणि प्रसारासाठी कार्यरत आहेत. राजकीय कारकीर्द.
दोन हजार नऊ साली त्यांनी परळी विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून भारतीय जनता पक्षाच्या पंकजा मुंडे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती, ज्यात त्या पराभूत झाल्या होत्या. अठ्ठावीस जुलै दोन हजार बावीस रोजी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत सुषमा अंधारे यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि पक्षात प्रवेश केल्याबरोबर अंधारे यांची नियुक्ती शिवसेनेच्या उपनेतेपदी झाली. यापूर्वी त्या कोणत्याही पक्षात नव्हत्या. तथापि शिवसेनेत प्रवेश करण्यापूर्वी त्या गणराज्य संघाशी संबंधित होत्या आणि त्यामुळे काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पाठिंबा दिला होता. मात्र या पक्षामध्ये अधिकृत प्रवेश त्यांनी केलेला नव्हता. ऑक्टोबर दोन हजार बावीसच्या एका मुलाखतीत अंधारे यांनी म्हटलं की, लोक मला राष्ट्रवादीतून शिवसेनेत आल्याचं बोलतात. मी राष्ट्रवादीची प्राथमिक सदस्य देखील नव्हते. शिवसेना हा माझा पहिलाच पक्ष असून दसरा मेळाव्यातील माझं पहिलंच राजकीय भाषण होतं. सुषमा अंधारे यांचा शापित पैंजण नावाचा कविता संग्रह दोन हजार दहामध्ये पुण्यातील देवाशिष प्रकाशन यांनी प्रकाशित केला. शापित पैंजण हा त्यांचा कविता संग्रह कोल्हाटी जात समुदायातील स्त्री कलावंतांची दुःखे मांडणारा आहे. पुरस्कार व सन्मान. धर्मकन्या पुरस्कार दोन हजार नऊमध्ये उत्तर Maharashtra फुलेशाहू आंबेडकर विचार मंचच्या वतीने त्यांना देण्यात आला. भीमरत्न पुरस्कार दोन हजार अकरामध्ये युथ रिपब्लिकनच्या मत वतीने मुलुंड, मुंबई येथे आयकर आयुक्त उत्तम खोंगराडे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला होता. सत्यशोधक समाजभूषण शोधक विचारमंच आणि सम्यक आंदोलनाच्या वतीने पंचवीस जानेवारी दोन हजार तेरा रोजी ॲडव्होकेट भगवानदास नगरी कुसुम सभागृह येथे चौदाव्या आंबेडकरवादी साहित्य संमेलनात त्यांना पद प्रदान करण्यात आला. बाबासाहेबांची लेक चार मे दोन हजार पंधरा रोजी गुजरात, दीव आणि दमण यांच्या संयुक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीतर्फे त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं. राजकारणाबरोबर त्या प्रसिद्ध वक्त्या आणि लेखिकासुद्धा आहेत. त्या आक्रमक शैलीत विरोधकांचा समाचार घेत असतात. सुषमा अंधारे या प्राध्यापक असून पुरोगामी विचारांच्या आहेत. आंबेडकरी चळवळीतील एक आक्रमक, रोखठोक मत मांडणाऱ्या वक्त्या म्हणून सुषमा अंधारे यांनी स्वतंत्र असा ठसा उमटवलेला आहे. सुषमा अंधारे या रणरागिणीला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.